नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधल्या गाडीतळमधल्या भाजी मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. इथल्याच रहिवाशांचे जे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काका, तुमचं नाव काय?
गोरख बागल.
किती वर्षांपासून तुमचा हा व्यवसाय चालू आहे?
पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष. म्हणजे थोडक्यात तुम्हाला या विभागामधली बरीच माहिती आहे, तीच थो तुम्हाला थोडक्यात सांगायची. सध्याचे आमदार कोण आहेत?
चेतन तुपे.
अ, तुम्हाला गेल्या काही वर्षांमध्ये काय नेमका चांगला बदल, अ, काही विकास तुम्हाला ह्या भागामध्ये दिसून?
वाटला की वाटला की चेतन पाटलांनी केला की.
अ, र- रोडचं म्हणा, ट्रॅफिकचं म्हणा, काही सुविधा त्यांनी सुधरवल्या?
चांगलं सुधारलं आहे. त्यांच्यापाशीच राहायला आहे.
अच्छा, बरं.
त्यांची आणि माझी चांगली ओळख आहे.
नुकतंच त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळाला, त्याबद्दल काय सांगाल?
चांगलं आहे, चांगलं आहे.
ह्याच व्यतिरिक्त काका, थोडक्यात तुमचं त्यांच्याबद्दलचं मत चांगलं हे तर आम्हाला कळलं, पण तुमच्या अशा काही वेगळ्या अपेक्षा आहेत का त्यांच्याकडून की त्यांनी काही काम करावं तुमच्या व्यवसायाच्या रिलेटेड काय असेल तसं?
माळवाडमध्ये त्यांनी आमचं घरं बांधून दिल्यात, तीन तीन मजली घरं केल्यात चेतन पाटलांनी. आणि ते काय म्हणतात, मी आहे तोवर घाबरू नका. माळवाड घर आहे माझं त्यांच्या शेजारी.
अच्छा, बरं बरं. खूप खूप धन्यवाद काका, हा वेळ दिल्याबद्दल आणि प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.